ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत दत्त जयंतीची दिव्य कथा, त्यांचे अवतरण रहस्य, या दिवसाचं महत्त्व आणि दत्त जयंती कशी साजरी करावी याची अत्यंत सोपी पण प्रभावी पद्धत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दत्त जयंतीची कथा. दत्तात्रय कोण होते? दत्तात्रय हे श्री ब्रह्मा, श्री विष्णू आणि श्री महेश यांचे संपूर्ण शक्ती स्वरूप आहेत. त्रिदेवांचा संयुक्त अवतार म्हणून पूजले जातात ते म्हणजे दत्तात्रय. त्यांना अवतार त्रिदेवांचे एकत्र स्वरूप म्हणून मानले जाते. अत्री ऋषी आणि अनुसूया माता. दत्ताचा अवतार का झाला? अत्री ऋषी तपस्वी होते आणि अनुसया माता पवित्रतेची मूर्ती. एकदा त्रिदेवांना अनुसूया मातांच्या पतिव्रतेची परीक्षा घ्यायची होती. ब्रह्मा, विष्णू, महेश बालकांच्या रूपात आले आणि म्हणाले, आम्हाला भिक्षा द्या, पण शर्त आहे की नग्न अवस्थेत. अनुसूया माता स्मित हास्य करत म्हणाल्या, देवतांनो, जे आले आहेत ते माझी मुलेच आहेत. आणि मातृभावाने तिने त्यांना लहान बालक बनवले. जेव्हा देवतांच्या पत्नींनी सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती क्षमा मागितली, तीन देवांनी अनुसूया मातेला वर दिला, आम्ही त्रिदेव एकत्र अवतार घेऊ आणि तुझ्याच पोटी जन्म घेऊ. त्या क्षणी जन्म झाला श्री दत्तात्रेयांचा. दत्तात्रेयांचे स्वरूप तीन मस्तके, त्रिदेवांचा ज्ञान, शक्ती आणि कार्य. चार कुत्रे म्हणजेच चार वेद, गाय पृथ्वी माता, कमंडलू म्हणजेच तप, जपमाळ साधना, बागंबर विरक्ती, वृक्षांच्या छायेत भ्रमण, संसारातून वैराग्य. दत्तगुरूंचे 24 गुरु. दत्तात्रेयांनी संपूर्ण जगातून 24 गुरु स्वीकारले आहेत. प्रत्येकातून एक तत्व शिकले. पृथ्वी, वायू, अग्नी, आकाश, चंद्र, सूर्य, नदी, सर्प, मधमाशी. दत्त म्हणजे संपूर्ण विश्वातून ज्ञान घेणारा महायोगी आहे बरं का. दत्त जयंतीची तारीख. दत्त जयंती मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी केली जाते. दत्त जयंतीचा हा दिवस पवित्र, शुभ आणि अत्यंत फलदायी मानला जातो. ही पौर्णिमा दत्तगुरूंच्या अवताराचा दिवस अत्यंत शक्तिशाली दिवस मानला जातो.
दत्त जयंतीचे महत्त्व तुम्हाला माहीत आहेत का? चला तर मग पाहू. कष्ट, अडचणी, विघ्ने दूर करण्याचा हा दिवस. श्री दत्तगुरूंची कृपा कठीण प्रसंग सहज पळवून लावते. दुसरं म्हणजे पितृदोष, ग्रहदोष शांती. दत्तगुरूंचे नामस्मरण पितृदोष, कालसर्पदोष, अडथळे शांत करतो. साधना व ज्ञानप्राप्तीसाठी सर्वात उत्तम दिवस मानला जातो. या दिवशी पाठ केलेला जप, मंत्र आणि साधना 100 पटीने जास्त फळ देते बरं का. मानसिक शांती व वैराग्यप्राप्ती. दत्तगुरूंच्या स्मरणाने मन स्थिर होते. तणाव, काळजी, अस्थिरता दूर होते. परिवारात ऐक्य, सुख, समाधान, व्यवसाय वृद्धी. दत्तगुरूंची कृपा असेल तर तुमच्याही घरामध्ये शांती, व्यवसाय स्थिरता, नशीब जागृत करतात. आपल्यात आध्यात्मिक प्रगती होते, ती म्हणजे जास्त अत्यंत वेगाने होते. दत्त जयंती कशी साजरी करायची? सोपे पण प्रभावी पद्धती. घराची शुद्धी. सकाळी उठून घरात गंगाजल शिंपडावे. दत्तगुरूंचे फोटो किंवा प्रतिमा असो, मूर्ती स्थापावी. दत्तगुरूंचा मंत्रजाप करावा. सर्वात शक्तिशाली मंत्र म्हणजेच ओम श्री गुरुदेव दत्त हा 108 वेळा नक्की म्हणा. दत्त जयंतीला हा जप अत्यंत तेजस्वी मानला जातो. दत्त 52 ग्रंथ वाचन करा. शक्य असल्यास दत्त 52, गाणगापूर चरित्र, श्री गुरुचरित्र अध्याय 11, 12 आणि 13वा विशेष वाचावा. प्रदक्षिणा. घरात दत्तगुरूंच्या फोटोभोवती 11 प्रदक्षिणा कराव्यात. यावेळी मंत्र जाप श्री दत्तात्रेय नमः हा करावा. दत्तगुरूंची तेलाची दिवटी, तेलाचा दिवा लावल्यास आरोग्यदोष, मानसिक त्रास आणि अडचणी लवकरच शांत होतात. श्री दत्तगुरूंचे नैवेद्य. खीर, लाडू, केळी, तूप, गूळ यांपैकी काहीही चालेल. ब्राह्मण भोजन किंवा अन्नदान करावे. हा दिवस अन्नदानासाठी सर्वात उत्तम मानला जातो, ज्यामुळे घरातील दारिद्र्य, अडचणी, रोगांचे निवारण होते बरं का.
संध्याकाळी विशेष आरती करावी. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त ही आरती 3 वेळा नक्की करावी. रात्रीचे ध्यान करावे. दत्तगुरूंच्या तेजात ध्यान केलं तर आयुष्यात कौतुकास्पद बदल होतोच. म्हणून मैत्रिणींनो, दत्त जयंती हा दिवस साधनेसाठी, मनशांतीसाठी आणि दत्तगुरूंची कृपा मिळवण्यासाठी सर्वात प्रभावी दिवस मानला जातो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ओम श्री गुरुदेव दत्त कमेंट नक्की करायला विसरू नका. धन्यवाद. ओम श्री गुरुदेव दत्त.